HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।
कलेक्टर पट्टा या भागात विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब हे उपस्थित झालेले आहेत.
इलाका तेरा, धमाका मेरा.
साहेबांनी या प्रभाग क्रमांक 11 वर अतोनात असं प्रेम केलेलं आहे आणि भरघोस एवढा निधी या प्रभाग क्रमांक 11 साठी दिलेला आहे की जवळपास 30 कोटी रुपयाचा निधी या कलेक्टर पट्टा भागासाठी साहेबांनी उपलब्ध करून दिला. तब्बल 5 कोटी रुपयाचं भूमिपूजन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
बाळासाहेब ठाकरे नगर कलेक्टर पट्टा या भागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून निसर्ग स्टॉप ते शिवरोड रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं साधारणतः 1.25 कोटी रुपयाचा आणि सुंदरा पॅलेस ते छत्रपती चौक म्हटलं तर ही कामं मागच्या महिन्यामध्ये मंजूर झालेली आहेत. भुयारी गटर या कामांना आपण संपूर्ण भागामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता झाल्याच्या नंतर परत भुयारी गटर करता तो तोडणं हे काही उचित होणार नाही आणि म्हणून काही दिवस ही कामं थांबलेली होती. ज्या भागामध्ये भुयारी गटर झालेली आहे तर त्या भागातले कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आता आपण सुरू करायला घेतलेले आहेत.
पाठीमागच्याही काळामध्ये अनेक चांगली कामं, भुयारी गटारीचं तर मोठ्या प्रमाणात कामं आपण कलेक्टर पट्टा भागामध्ये पेक्षा आमची जी कन्या आहे कल्पनाताई यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आपली संपन्न झालेली आहेत. माझी तुम्हाला विनंती असणार आहे की जे काही काम होईल ते काम दर्जेदार पद्धतीचं झालं पाहिजे, क्वालिटीमध्ये झालं पाहिजे.
डीपीडीसी नगरोत्थान जिल्हास्तर या निधीतून 50 लक्ष रुपये या रस्ते काँक्रिटीकरणाला या ठिकाणी मंजूर झालेले. हा अयोध्यानगर परिसर असेल, सोयगाव असेल, कलेक्टर पट्टा असेल, या भागाने नेहमीच आदरणीय नामदार भुसे साहेबांची वेळोवेळी तसंच आम्ही मंचावर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची पाठराखण केलेली. येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्याच्या आत आदरणीय नामदार भुसे साहेब यांनी या मालेगाव शहरासाठी अमृत टप्पा 2 या योजनेअंतर्गत सुमारे 500 कोटी रुपये भूमिगत गटारीकरता मंजूर केलेली आणि त्याची निविदा प्रक्रियाही पूर्ण झालेली आहे. आता फक्त वर्क ऑर्डर, टेंडर ओपन करून त्याची वर्क ऑर्डर ही प्रक्रिया चालू आहे. येणाऱ्या महिन्याभराच्या आत ती प्रक्रिया पूर्ण होऊन साधारणतः मार्चमध्ये आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये भूमिगत गटारीच्या कामाला सुरुवात होईल.
हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, दावे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
आपला जैन पत्रा डेपो ते नानांच्या ऑफिसपासून तर पुढेपर्यंत या रस्त्यासाठी 40 लक्ष रुपये साहेबांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मी पुनश्च एकदा साहेबांचे मालेगाव शहरवासीय प्रभाग क्रमांक 11च्या वतीने मी पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आणि नानासाहेब, मला आपल्या सर्वांना आनंदाने अजून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की गेल्या 5 वर्षात साहेबांनी या कलेक्टर पट्ट्यासाठी एक नाही, दोन नाही, पाच नाही, तब्बल 30 कोटी रुपये निधी देऊन या कलेक्टर पट्टा या प्रभाग क्रमांक 11चा कायापालट करण्यासाठी भरघोस असा निधी या भागासाठी दिलेला आहे.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास भावा, श्वास आता, अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
आपला जो शिवरोड आहे, सटाणा नाक्यापासून जो रामलीला मैदानाकडे जो रोड गेलेला आहे, त्या निम्म्या रोडला भूमिगत गटर झालेली आहे पुढच्या बाजूला, म्हणजे टुवर्ड्स शिव कॉलनीकडे. आता येणाऱ्या म्हणजे महिन्याभर किंवा 15 दिवसाच्या आत <clears throat> Satana नाक्यापासून नव्हे तर डायरेक्ट सोयगाव मार्केटपासून नाका ओलांडून या शिवरोडने ते पाणी या नाल्यापर्यंत पोहोचवण्याचं नियोजन मंत्री महोदयांनी आखलेले आहे. त्याचबरोबर सटाणा नाक्यापासून तर बोरसे कॉलनीपर्यंत हा पण डांबरी आपलं कॉन्क्रीट रोड तर बराच खराब झालेला आहे, बराच वर्षापूर्वी झालेला होता, परंतु आता त्याची अवस्था वाईट आहे. तर तेही कॉन्क्रीटीकरण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आता या 15 दिवसात त्याची पण निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन तेही काम सुरू होणार.
इलाका तेरा, धमाका मेरा.
या ठिकाणी या कामाला शुभारंभ करून एक चांगल्या कामाला सुरुवात दादाभाऊंनी केलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे सांगितले की अंडरग्राऊंड गटरीचं सुद्धा काम आता मंजूर झालेलं आहे आणि ती कामं सुरू होतील. त्या दिवशी आवश्यक गोष्ट होती मालेगावच्या दृष्टीने आणि ती गोष्ट आता पूर्ण होत आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना आनंद होणं साहजिक आहे. त्याचप्रमाणे आता निलेश भाऊंनी सांगितलं की गटारीचंही शिवरोडच्या रस्त्याचं जे अपूर्ण काम आहे ते पण आता पूर्ण होणार आहे. त्यामुळं या 5 वर्षात जी काही विकासाची कामं या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये झाली निश्चितपणे वाखाणण्यासारखी आहेत. कृषी विद्यापीठाच्या मार्फत आता 6 नवीन कॉलेजेस सुरू होत आहेत, पाच महाविद्यालय आणि एक डिप्लोमा सुरू होत आहे. त्या दृष्टीने म्हणजे आपण जर पाहिलं तर या 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली, रस्त्यांची सुद्धा कामं अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. त्यामुळे दादासाहेबांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे धन्यवाद देतो.
जेवढे ज्येष्ठांचे आणि माता भगिनींचे आशीर्वाद आहे, तेवढेच माझ्या तरुण मित्रांचे देखील या कलेक्टर पट्ट्यावर आशीर्वाद आणि प्रेम आहे. निश्चितपणाने येणारी कुठलीही निवडणूक असो, लोकसभेची असो, विधानसभेची असो या महापालिकेची असो, या कलेक्टर पट्ट्या 11 नंबरच्या पेट्या मतदानारूपी बोलतील, असं देखील आश्वासन आपल्याला मी या माझ्या प्रभागातील जनतेच्या आणि माता भगिनींच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.